आपले तहसीलदार श्रीकांत पाटील साहब बी डी ओ सचिन थुड़े साहब नगर पालिके के सी ओ डे साहब पी ओ मेरगढ़ साहब काले साहब तालुके पी एच ओ ओ मैडम सचिन बाबा विलाजी भंडकर शेखर जी भंडकर अपने सर्व प्रताप बाबा फीडसीसी बँकेचे अधिकारी अभिजितजी हेगडे सर्व आजी माझी पदाधिकारी आजी सरपंच आजी नगरसेवक सर्व अधिकारी आणि si yeah. या अधिवेशनामध्ये त्या राज्याचे अर्थमंत्री अजितदा पवार साहेबांची घोषणा केली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि त्यांच्या তো এটা বাস্তবায়

thank you. जिल्ह्याच्या म्हणणार नाही तर मी तुम्हाला एवढं सांगतो संपूर्ण जिल्ह्यामध्ये आमच्या काम तालुक्याच्या आंगणवाडी तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीनं आमच्या महिला पर्यटन सांगतो त्यामुळं अधिक काय जास्त मी म्हणून तुमच्या वेळ घेणार नाही सेटू केंद्र असतात तुमच्या शेलिकास्त्र नहीं नहीं नहीं। नहीं तो जर व्हिडिओ दिला इतकं सुशिती नाही इतकं सुशिक्त आहे का मिळालाय तो दिसता व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्ही पाच रस्त्याची एकाउन चालू एक get it Karena tuh kita harus ada, tuh tidak betul-betul kita रुपयामध्ये विदेशी बँकेचं आपण हे ओपन केलं जाईल

एक संपल त्यामुळे आपण पुण्याचा आपण सगळ्यांनी चांगलं सहकार्य या योजनेमध्ये सर्वांनी सहकार्य करावं या योजनेमध्ये सर्वांनी भाग घ्यावा ही आपल्या सगळ्यांना विनंती करून पाहतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मुख्यमंत्री लाडकी बनी योजना या योजनेमध्ये आपला निडाभूल आलो आपण आशावाद व्यक्त केल्याप्रमाणे पुणे जिल्ह्यामध्ये नाही संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये नंबर एक चालू आहे आणि याच शिव समाजाच्या सगळ्या भागा वगैरे

पूर्ण पुणे जिल्ह्यावर आमच्या इंदापूर तालुक्यातला प्रथम क्रमांक कावार आणि त्याच्या